हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर भावा बहिणींना काल काय व्हिडिओ नव्हता टाकला. जसं ह्यातून बाहेर निघायचा प्रयत्न करायला असं व्हिडिओ टाकायचा मी प्रयत्न करते, व्हिडिओ बी टाकते. आणि ज्या टायमाला मला नाही करमत त्या टायमाला मी तुमच्या संग लाईव्हला बोलायला येत असते, मी लाईव्हला बोलते. त्यात कोणी वाईट बोलतं, कोणी चांगलं बोलतं. त्यात माझे काय भाऊ बहीण आहे ते म्हणतात की योगिता नको लक्ष देत जाऊ म्हणून, तर नाही लक्ष देत भाऊ बहिणींना मी. काय अरे तर भावा बहिणींनो, आता तुम्हाला सांगते, आता हे जे तुम्हाला सांगते, आता आईचा परपंचा, घर दार जिथं नाही तिथं पसारा असा पडलेला आहे. हे तर तुम्हाला आवीनं दाखवलाय वाटतं, पण त्यात विषय काय झाला तुम्हाला सांगते मी. आईचं म्हणजे सावडायचा आणि दहाव्याचा कार्यक्रम हे एका दिवशीच झालेला होता ना, त्यामुळं आमच्या तिची आता ही चुलती ही आहेत का नाही, त्यांनी ब्राह्मणाला विचारलं होतं आणि त्यांनी त्यांचा आसारा पसारा आहे ना ते काढायला त्यांनी चालू केलेला आहे आणि त्यांनी काढला पण सगळा पसारा आहे, पण आपण काय काढला नाही. तर मला आई बी म्हणला, तुम्हाला सांगते, आईची बाहेर भांडे तिथेच पडले की घरात नुसता राडा रपाटा सगळा पडलेला आहे. आणि मध्येच मी पसारा सगळा आवरून काढून घेते, हे तर तुम्हाला माहितीच आहे. पण आता हे सगळं जे नीटनाटकं तर ठेवावंच लागणार आहे आपल्याला भाऊ बहिणींना मिळून मिसळून, बरोबर आहे का नाही? तर तसंच आता तुम्हाला सांगते, आईचा जे फोटो ही बनवून आणलेला होता ना, हे फोटो आता आपल्याला लांब ठेवून द्यायचा होता, कारण की आमच्याकडं असं रीत आहे की ज्या टायमाला तुम्हाला सांगते दहाव्याला ह्याला त्याचं फोटो पूजा हे केलं ना की मग वर्षी श्राद्धालाच ते फोटो काढतात आहे नाही. मग ते फोटो तुम्हाला सांगते लांब ठेवायचा होता. मग आमची चुलती 2-3 दिवस सारखी यायची, काय म्हणायची की ते फोटो लांब ठेवून टाका, तो फोटो लांब ठेवून टाका, आता ते आता फोटो लागणार नाही, वर्षी श्राद्धालाच फोटो लागणार आहे. तर माझा ठेवायचा कुठं भावा बहिणींनो. मग आता ह्या कपाटामध्ये, ह्या कपाटामध्ये जर ठेवायचं म्हणलं तर आता इथं आम्ही कपडे हे काढणार ते करणार, त्यामुळं म्हणलं की सारखे हे होणारच आहे. त्यामुळं काय म्हणलं, तर ती पेटी आहे, त्या पेटीमध्ये ते आईचं न वडिलाचं आबाचं फोटो मी ठेवलेला आहे आबाचा आणि आईचा. म्हणजे आम्ही वडिलाला आबा म्हणायचो, आईला आईच म्हणायचो. दोघाचं फोटो मी त्यात ठेवलं नीटनाटकं. आणि तुम्हाला सांगते, तर ज्यावेळेस लागतं त्यावेळेस काढते ही. दुसरी एक गोष्ट भावा बहिणींना, आता ह्यात तुम्हाला सांगते, काही लोक मला नावं ठेवतेली, काही लोक तुम्हाला सांगते म्हणते, आता काय म्हणते की बाबा आईला जाऊन झालंच किती दिवस तर ह्यांनी हे चालू केलेत का अशा काही गोष्टी. पण नाही भाऊ बहिणी, जी तुम्हाला सांगते ज्या मनात गोष्टी आहेत त्या आणि ज्या घडल्या गोष्टीची तुम्हाला सांगणं मला जे योग्य वाटतं ना, हे मला तुम्हाला सांगावंसं वाटतं, म्हणून मी तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो. तर आई म्हणजे म्हणायची, सगळ्यांना म्हणायची, मलाच नाही तर सगळ्यांना म्हणायची. ती म्हणायची की माझी मी पिशी लावलेली आहे, तिने पिशी लावलेली होती. आणि तुम्हाला अनेक वेळा ज्या टायमाला मी इथं येईन ना त्या टायमाला म्हणजे माझ्याकडून सुद्धा तिनं म्हणजे मी तिला पैसे द्यायचे नाही असं नाही, ती मला पैसे मागायचे, पण ती कशासाठी घेतली कशासाठी नाही, तिनं फक्त मला म्हणली होती की अगं योगा माझी पिशी आहे, आता मला कामाला नाही, मी कामाला गेल्यानंतर ना मी तुझं पैसे देईन, पण आपण काय ते पैसे नको आपल्याला, आपण घेणार बी नाही. मी तिला कधी मागितलं पण नाही, मी तिला कधी तिला म्हणलं पण नाही की माझं दे म्हणून माघारी. मीच नाही तर कुणीच आता ज्या ज्या टायमात तुम्हाला सांगते, ज्यांनी चार लेकरं राहिली, ज्यांनी बी तिला पैसे दिले का नाही त्यांनी कुणीच तिचं माघारी पैसे नव्हतं घेतलं. पण तिची बिशी होती भावा बहिणींना लावलेली आणि तिची स्वप्न होतं, तिचं जे स्वप्न स्वप्नच राहून गेलं. तिची जी इच्छा होती, तिचं जी स्वप्न होतं, ते स्वप्न स्वप्नच राहून गेलं. तर तिचं स्वप्न तिची इच्छा होती भावा बहिणींनो, मी मागं ते तुम्हाला सांगते, तिच्या गळ्यामध्ये मणी केलं होतं आणि मण्यामध्ये एक पत्ता केला होता. त्या टायमाला आम्ही दोघीनच जाऊन म्हणजे त्यावेळेस राजू पण होता आमच्याबरोबर, आम्ही गेलो होतो आणि तिला 2 ग्रॅम मणी आणि पत्ता केला होता. पण काय कारणाने ते तिला ती पत्ता म्हणजे तिच्या जे तुम्हाला सांगते त्याची गाडीचा हप्ता का काहीतरी आला होता ना, कामं का काहीतरी नव्हत्या खायच्या टायमाला ती पत्ता मोडला होता ना. त्यावेळेस तुम्हाला सांगते ती पत्ता मोडून टाकला होता आईनं. मग तिची इच्छा होती भावा बहिणी नको तिला पत्ता घालायचा, परत तिला पैंजण करायचे होते. असं स्वतःच्या कष्टाने तुम्हाला सांगते तिनं कष्ट केलं. ते रानात तुम्हाला माहिती आहे, ते रानात काम हे करायला जात होते, ते काम करायची. परत तुम्हाला सांगते तिकडंच तिची बिशी लावलेली होती, ती बिशी द्यायची. म्हणजे तिने असं कुणाच्या कष्टावरती अवलंबून नाही राहिली ती, तुम्हाला खरं ते सांगते. आणि ज्या टायमाला तुम्हाला सांगते ती आजारी होती, मी तुम्हाला म्हणत होती बघा तिच्या काय गोष्टी आहेत तेही मी तुम्हाला सांगायच्यात असं मी तुम्हाला म्हणत होते माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये. पण तिथपर्यंत काय आपण पोचलो नव्हतो, त्यामुळं मी काय बोलू शकत नव्हती ह्या गोष्टी. तुम्हाला सांगते ज्या टायमाला ती आजारी होती, बसली होती, त्या टायमाला ती बोलायची. आणि आवीला मलाच बोलली होती का आवी, काय म्हणलेली ती?
माझी पेक्षा.
ती म्हणली होती की म्हणजे तिनं सांगितलं होतं आम्हाला की म्हणजे बिशी होती ही, ती चांगली होती तेव्हापासूनच आम्हाला माहिती होतं की तिची बिशी आहे म्हणून. आणि ती करते ही तिचं एक स्वप्न आहे, स्वप्न तिला पूर्ण करायचं होतं. तिला गळ्यामध्ये पत्ता घ्यायचा होता आणि तुम्हाला तिला पैंजण करायचं होतं. पण आता ते स्वप्न स्वप्नच राहून गेलं भावा बहिणीनं तिचं. मग ज्या टायमाला आजारी होती तिला दवाखान्यातनं घरी आणलं, तर अशा काही गोष्टी घडायच्या आधी तुम्हाला सांगते 2 दिवस तिनं मला आधी सांगितलं होतं की योगा म्हणली माझं घरात आहे ना, म्हणली माझी बिशी आहे म्हणली मी हे केलेली. तर मी म्हणलं की अगं आई तुझी बिशी जर असेल तर म्हणलं की मी तुला म्हणलं म्हणजे म्हणलं की पत्ता तुझी इच्छा आहे ना म्हणलं, पत्ता आणि पैंजण म्हणलं करून आणते, घाल म्हणलं, हवस करून घ्यायची. पण तिनं मला घेऊ दिलं नाही भावा बहिणीनं. ती म्हणली की नको मला, म्हणली मला काय आता डागाच्या सावलीला बसायचं नाही म्हणली. म्हणजे त्यावेळेस तिला काय गोष्टी म्हणायची की माझं राहिल्यातच किती दिवस तेव्हा मी डाग दागिनं घालत बसू, म्हणले मला काय सुद्धा नको, पण म्हणली माझं आहे तर. आता तिला पुढं काय बोलली ह्या गोष्टी मी बोलणार नाही बरं का. परत कसं काय लोकांना बी असं वाटेल की मी पैशासाठी किती लालची आहे किंवा काय आहे. मी पैशासाठी असं लालचीपणा दाखवला असता किंवा काय असतं तर भावा बहिणीने एवढ्यापर्यंत गोष्टी केल्या नसत्या कधी, तुम्हाला मी खरं ते सांगते. पण ज्या गोष्टी आता समोर घडून आलेल्या आहेत त्या त्या गोष्टी मी तुम्हाला सांगणं योग्य समजते म्हणून मी तुम्हाला सांगते ह्या गोष्टी. तर आता मग ती फोटो ठेवण्यासाठी तुम्हाला सांगते मी ह्या कपाटावरती जी आहे ना ही पेटी होती, ही पेटी काढली आणि त्या पेटीवरती हो का ही डब्बा आहे, ते डब्बा पण इथंच आहे हो का, आहे का. त्या डब्यामध्ये एका डब्यात तुम्हाला सांगते तिनं म्हणजे असं कुणाच्या हाताला नाही यावं, ती कधी म्हणजे असं सांगितलं नव्हतं सहसा तिनं कुणाला, पण माहिती होतं तिची विषय आहे म्हणून तिनं सांगितलं होतं. पण असं 2 दिवस आधी की माझं पैसे घरात आहे तर हे आहे. तर भावा बहिणीला तिची इच्छा तर पूर्ण झाली नाही बरं का. आता हे पैसे काय मला सापडले नाही, तिनं सांगितलं होतं पण हे पैसे काय आपल्याला सापडलेले नाहीत. आता ही आवी परत राजे तुमचं दाजी काय झालं ते आता डब्बा खाली घ्यायचा होता, ते त्यांनी कोण आहे का तर ते डब्बा खाली घ्यायचा होता, काय ते डब्बा खाली घ्यायचा होता, ते तुम्हाला सांगते त्यांनी डब्बा खाली घेतला आणि ती डब्बा ही आवीनं खोलला आणि आवीनं ही खोलल्यानंतर तुम्हाला सांगते त्याच्या हातात पैसे लागलं. मग ती पैसे काढताय का नाही आवी राजू तुमचं दाजी होतं. तर आता ह्यांनी ती डबा खोलल्यानंतर ना तुम्हाला सांगते त्यांच्या म्हणजे त्यांना पैसे घावलं भावा बहिणी. तर बघा हे आईचं पैसे आहेत, ह्याच्यात तिनं पैसे ठेवलेले आहेत हो का. तर ही मी तुम्हाला दाखवते. तिची शेवटची इच्छा ही इच्छाच राहून गेली, तिचं स्वप्न ही स्वप्नच राहून गेलं. तिनं भरपूर कष्टातून तुम्हाला सांगते हे 4 पैसे तिनं ठेवलं होतं स्वतःसाठी. कशासाठी तर तिला पत्ता घ्यायचा होता गळ्यातला आणि तिला पैंजण घ्यायचं होतं. पण दुर्दैवाने आणि तिच्या नशिबाने आणि परमेश्वराने नाही तिला ते येऊ दिलं, नाही तिच्या इच्छा पूर्ण होऊ दिल्या. जी देवाच्या तिच्या जी नशिबात होतं, जी देवाची मर्जी होती ती देवाने केलं. आता तुम्हाला सांगते अक्षरशः आहे ना माझा देवावरती सुद्धा तुम्ही म्हणसाल मला योग्यता अशी काय म्हणते, पण माझा विश्वास नाही राहिला. मी तुम्हाला खरं सांगते, कारण की एवढं संकट देवावरती टाकून तुम्हाला सांगते देवाने जे करायचं होतं ना हेच केलं. प्रयत्नाला आपल्या यश नाही दिलं देवाने, पण असं त्याच्याला आता नशिबाच्या काही गोष्टी आहेत त्या.
तर तुम्हाला सांगते हे पैसे आता ह्यांना सापडलेले आहेत. तर आता तुम्हाला सांगते जास्त जीव होता आवीत आईचा जीव होता. आता तुम्हाला सांगते जी तिथे ज्या त्याच्या मार्गाने करतंय खातंय कमावतंय, ज्या त्या गोष्टीची ते सॉल्व करतंय. आता आवीचं काय काय गोष्टी आहेत हे पण तुम्हाला माहिती आहे. तर भावा बहिणी लोक तिथं पैसे आहेत. तर माझं एक वैयक्तिक मत होतं, तुम्हाला काय वाटतंय सांगा. माझं असं म्हणणं होतं की आता ही जी काय पैसे आहेत ना, आता हे पैसे ह्यात घावलेले आहेत ह्यांना, जी काय तुम्हाला सांगते म्हणजे आता आईची तर इच्छा पूर्ण झाली नाही, तिचं स्वप्न स्वप्नच राहून गेलं. मग आता ह्या पैशाचा योग्य ते वापर काय करायचा? तर तुम्हाला सांगते माझं एक असं वैयक्तिक मत आहे की आता ही आवी आहे तिचं पोरगं, तर आता जास्त जीव म्हणजे आवीतच तिचा होता. जी काय तुमच्या सांगते आवीचं काय चार पैसा असतील किंवा तिचं चार काय पाच पैसा असेल, तुम्हाला सांगते दोघं माया लेकरं करायची खायची गोळ्या मिळायला राहायची, पण नाही देवाला बघावलं, त्यामुळं त्या देवाने डोक्यात दगड घातल्यावानी केलं. तर मला असं वाटतं की ही जी आईचं पैसे आहेत, हे आईचं पैसे तुम्हाला सांगते आवीच्या नावावरती मुदतीवरती बँकेवरती म्हणजे बँकेवरती टाकावं बँकेमध्ये, असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं हे सांगा भाऊ बहिणींनो. तर तिनं दवाखान्यासाठी यूट्यूबचं पेमेंट आल्यानंतर ना तुम्हाला सांगते दवाखान्यासाठी तिनं आईकडून भांडून पैसे घेतलं होतं. आणि तिनं मला फोन केला तर म्हणली की हो माझ्या पैसा हातातच लागू द्याय नाही, मला दवाखान्यात जायचं, मला त्याला पैसे द्यायला लाव म्हणली 5,000 रुपये. तर तिनं सगळं पैसे काढले होते ATMमधनं, ह्याच्याकडून 5,000 रुपये घेतले सुद्धा ह्या ह्या पैशात खायचं ती पैसे ह्या साईडला पैसे होतं, पण मी त्या ह्या पैशातच ठेवलेलं आहे. तर बघा ही तिची बिशी आहे आणि ही तिचं पैसे आहे. तर तुम्हाला दाखवून परत कशाला भाऊ बहिणीनं कुणी म्हणायला की आधीच तर मला म्हणते ती कोण काय म्हणते की आम्ही तुला गोड करून योगी घर नावा करून घेईल, परत अजून म्हणते की गोड बोलून योगीनं पैसे खाल्लं. योगीला जर पैसे खायचं असतं तर योगीनं एवढं स्वतःचं हे केलं नसतं. तुम्हाला मी खरं ते सांगते, ही विषय आताच नव्हता, पहिल्यापासून भरपूर काही गोष्टी आपण आता केलेल्या नको सांगायला, पण पैशाला जर लालची माणूस जर असतं ना तर तुम्हाला सांगते असं सांगून करून कुठल्या गोष्टी करत नाही. पण ह्या गोष्टी मला तुमच्यापासून सुद्धा दडवायला नको वाटत, म्हणून मी तुम्हाला सांगते. कारण की तिनं शेवटच्या क्षणापर्यंत ज्या टायमाला तिचा शेवटचा क्षण आला त्या टायमाला सुद्धा तिनं सांगितलं होतं की माझं पैसे इथं हाय म्हणली होती घरात, पण तिनं तुम्हाला सांगते तिच्या इच्छा होती त्या इच्छाला मी तिनं ठेवलं होतं, तिला पत्ता पंक्चर करायचं होतं, पण नाही परमेश्वरानं तिला लिहून दिलं नाही, तिला घालून दिलं. तर मी एवढं पण म्हणलं होतं ज्या टायमाला तिनं मला सांगितलं होतं, म्हणजे पिशवी होती हे माहिती होती, पण ज्या टायमाला तिनं मला सांगितलं होतं नाही तर घरात आईला मला सांगितलं होतं नाही आपण दोघीला काय म्हणली होती आई,
माझे पैसे तुझं आहे घरात आहे पैसे.
आणि किती पैसा आहे म्हणले होते ते?
स- 8 का तसं म्हणलं.
30,000 रुपये तिनं सांगितलं. 30,000 रुपये माझ्या इथं घरातच आहे म्हणली. पण आता ते काय करायचं काय नाही करायचं ते पण तिला सांगितलं होतं. पण जी तिनं सांगितलं हे नाही आपल्याला करायचं. तुम्हाला सांगते तिच्या पण आत्म्यात शांती लागो. माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला सांगते ही जी पैसे आहेत ना ही आवीच्या भविष्यासाठी पुढं त्याला उपयोगी पडतेलं, त्यासाठी तुम्हाला सांगते हे पैसे मला माझं असं वैयक्तिक मत आहे की आवीच्या नावावरती मुदतीवरती पैसेही टाकावं. तर तुम्हाला काय वाटतं हे मला नक्कीच सांगा भाऊ बहिणींनो. आणि ती अशी पण वाटतं आवीला ह्यांनाच म्हणली होती की आता जी राजूचं पोरगं झालेलं आहे त्याला काय करायचं म्हणतो ते आपण. आता हे मला आवीनं सांगितलंय बरं का, हे मला माहीत नव्हतं. काय म्हणलं होतं?
पोराला
ही आवीचा आणि तिचा विषय झालेला आहे भाऊ बहिणींनो. तर उद्या नको म्हणायला. आता तुम्हाला सांगते आईचं असं होऊन मी इथं थांबलेले आहे, तर माझं थांबण्याचं कारण एकच होतं भाऊ बहिणींनो. दुसरी गोष्ट तर आपल्या मागं मोहरं इथं बघायला कुणी नाही, जी काय असेल हे आपल्याला काय गोष्टी इथं बघाव्या लागतात त्या. आईचं झालं, आईचा परपंच जिकडं नाही तिकडं तुम्हाला सांगते पडलेला आहे. परत जे आमचे चुलत भाव चुलती हे ती पण आहे. मला काय म्हणते की योग्य तर थांब म्हणले तू काही दिवस, थोडं आवीला पण बरं वाटेल. आवी पण मला म्हणला की आका म्हणला थांबतो. तसं तर आहे तर मला म्हणतो तू जाऊ नको, पण आपल्याला न जाऊन जमणार नाही भाऊ बहिणी, मी जाणार आहे. उलट मी त्याला ते मलाच मीच त्याला म्हणलं की माझ्याबरोबर येत असं तर चल म्हणलं माझ्याबरोबर राहा म्हणलं, तिथं काय तुला जितकं राहायचं तितक्या दिवस राहा. होय आवी?
नाही मला इथं नाही उठलं ना करायला.
तर म्हणतो तुम्हाला जर नाही करावं तरच मी येणार, नाही तर मी नाही तसं येत, असं त्याचं म्हणणं आहे भाऊ बहिणीला. मोठी बहीण बी त्याला घेऊन जात होती, पण तिच्यावर बी नाही गेला. मी बी त्याला आता चल म्हणले, पण ती काय याय नाही. तर भावा बहिणीला आता हे आपल्या जे घरातलं आई पसारा असारा जर काढायचं म्हणलं तर हे म्हणतात की 10वा झाल्याशिवाय 13वा झाल्याशिवाय हे पसारा काढायचा नाही. पण आता हे झाल्यानंतर कसं का होईना हे आपल्याला काढावंच लागणार आहे. तर आईचा आणि आबाचा फोटो ठेवत होती मी, त्याच्यावरती डबा मी त्यात तुम्हाला सांगते. आता ह्याला आवीला ह्यांना काय गोष्टी माहिती असतील, आपल्याला काय एवढं माहीत नव्हतं, किंवा मी विचारलं पण तिला गरजेचं समजलं नव्हतं, किंवा मी तिला विचारलं पण नव्हतं की तुझं कुठं. फक्त ती म्हणली होती की माझ्या घरात पैसे आहेत, तर मग कुठं पैसे आहेत काय आहेत हे आपण विचारलं नव्हतं. विचारलं होतं का मी? अजिबात विचारलं नव्हतं मी. पण आता ती पेटी काढली आणि त्यांनी ह्या पोरांनी डबा काढला आणि डबा काढल्यानंतर ना तो का ते डबा पण हे असंच खुलून ठेवलाय. त्याच्यात तुम्हाला सांगते ह्या पाकिटात असं पैसे होतं आणि हे असं गुंडळून ठेवलेलं वरच होतं ते घावलं. तर हो का हे पैसे आहेत आईचं बिशी आहे 22 का 23 हजारची तिची बिशी आहे काहीतरी बरं का, 23 हजाराची ना.
23.
आता ह्यांनी पैसे मोजले ते की मी पैसे ही मोजलेलं पण नाही. किती पैसे आहेत आवे हे?
23 5 28.
तर ती 30,000 रुपये म्हणजे होती, पण 30,000 नाही ते ही.
28.
तर ही आईचं पैसे आहेत, तिनं स्वतःच्या कष्टातून हे पैसे ठेवलेले आहेत भावा बहिणी तिच्या इच्छासाठी. पण परमेश्वरानं तुम्हाला सांगते तिची इच्छा नाही पूर्ण झाली, तिची इच्छा इच्छाच राहून गेली. कारण की तिचं लय स्वप्न होतं. मला ती सारखी म्हणायची की योगा मला पत्ता करायचा आहे. तर ज्या टायमाला ती चांगली होती ना त्या टायमाला मी तिला म्हणलं की आई तुझी जर पिशा आलेली असते ना तर म्हणलं आपण पत्ता करू. म्हणलं मी तो करते. तर मला म्हणली की तू ये, म्हणली मी आपण पत्ता करू. तर म्हणलं चालतंय, म्हणलं करू आपण पत्ता. पण ती तिच्या याला अजून म्हणली की मला अजून पैसे कमी पडतात आहे. म्हणली माझं यूट्यूबचं ह्याचं 2-3 महिन्यानं पेमेंट यायचं आहे. म्हणजे जर माझं पेमेंट आलं तर म्हणजे ह्याच्यात मी अजून पैसे टाकून मला म्हणली मला मोठा पत्ता करायचा आहे, मला मोठं पैंजण करायचं आहे भाऊ बहिणींनो. तर मग काही तिच्या ही कष्टाचं पैसे आहेत, तर तिच्या कष्टाचं पैशाचं नाही देवाने तिला घालून दिलं. तर हो काही तुम्हाला मी दाखवते, कारण की मी तुम्हाला तोंड भरून मन भरून तुम्हाला सांगते, तुम्हाला भावा बहिणींनो म्हणते जे काय असेल हे आपलं सुख दुःख मी तुमच्याबरोबर शेअर करत असते. आणि तुम्हाला सांगते जी काय गोष्टी झालेली आहे ते ही पण तुम्हाला माहिती आहे ती. आणि त्या ही चार पैसे ही पैसे एवढं मूल्य नाही ते इतकं मूल्य आपली आई होती. पण तुम्हाला सांगते ह्या पैशाच्या समोर म्हणजे आईसमोर हे पैसे काहीच नाही. तर मग आता हे पैसे आहेत तर आता हे ह्याचं योग्य ती वापर मला तर असं वाटतं की ही जी आहे का ना तुम्हाला सांगते आवी, ही आवीच्या नावावरती मुदतीवरती पैसे टाकावं तर असं मला वाटतं ज्या टायमाला. तर आता तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा भाऊ बहिणी, तुमचा काय विचार आहे. आता ह्याच्यावर मी म्हणजे आता कुणाचं काय सल्ला आहे तर हे मला माहीत नाही, पण जी माझं एक माझ्या जी मनाला वाटतंय ना ही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला भावा बहिणींनो. तिच्या कष्टाचं आहे तर तिला ती उपयोगी नाही, तर म्हणजे तिची इच्छा नाही पूर्ण झाली. मग जास्त जीव आवीमध्ये ती आईचा होता. तर तुम्हाला सांगते त्याच्यासाठी जर हे पैशाचा योग्य ते वापर केला तर कधी बी चांगलं राहील. तुम्हाला काय वाटतंय सांगा. आता हे 2-3 कागदात मी पैसे होते बरं का, पण आता का मी पैसे ठेवते हे असंच. तर आता आवीचं बँकेचं पुस्तक आहे का नाही, काय आहे का तुझं बँकेचं पुस्तक?
नाही ती मी नाही आज दिसतो काढायला.
तर आवीनं नाईनं काढलेलं आहे वाटतं बँकेचं पुस्तक ही.
चालू.
आणि ती म्हणायची भावा बहिणींनो आईला, म्हणजे आई आहे ना आईला आहे ना म्हणायची की तुमच्या नाकावर किचून म्हणजे बघा मी कसला पत्ता करते, पैंजण करते, तुम्ही काय मला असं मोकळी समजता का, अशी म्हणायची होती. म्हणायची की तुम्ही काय मला मोकळं समजता काय, म्हणजे मी जी काय माझी हवस करणार ते स्वतःच्या कष्टाने स्वतःच्या हिमतीवर करणार असे म्हणायची.
पण नाही. आणि तुम्हाला माहिती आहे का, गेल्या वर्षी ती कांदाही काढायला जात होती बघा. ह्या म्हणजे उन्हाळ्याच्या पिरियडमध्येच आहे ना ती कांदा काढायला जायची. कांदा काढायची, त्यात उक्त घ्यायची कांदा. कष्ट भरपूर असं केलं बरं का तिनं. कांदाही काढायला जायची, खुरपायला जायची. आणि तिकडं जिथं कामाला जात होती ना तिकडंच तुम्हाला सांगते तिनं बिशी लावलेली होती. मग तिकडंच ती बिशी पण द्यायची, ती बी करायची. आता ही कधी बिशी तिला लागली आहे कधी नाही हे आपल्याला माहीत नाही. फक्त ते म्हणायचे की माझी बिशी आहे योगा, बिशी लावली होती, तर मला म्हणायची पत्ता हे करायची. तर आता माझी बहीण बी म्हणायची आणि मी बी म्हणायची बरं का, कारण की तिला बी तिनं सांगितलेलं होतं, माझ्या बहिणीला बी माहिती होतं की तिला बिशी लावलेली आहे म्हणून. तर ती बी म्हणायची आणि मी बी म्हणायची की आई तुझ्याकडे जर पैसा असतेल तर तू म्हणजे इकडे घेऊन ये किंवा तिकडे ये तू, आपण चांगला तुला जे तुझा इच्छा आहे ते म्हणलं घेऊ आपण पत्ता, तुला पंजर पण घेऊ होईल म्हणलं तेवढ्या पैशात. तर ते म्हणायचे की नाही मला अजून पैसे कमी पडतात, ते मला मोठे पंजर आणि मोठं पत्ता घ्यायचे असे म्हणायचे. अशी आईची होती. पण आता शेवटी मोठं बी नाही आणि बारकं बी नाही, इच्छा इच्छा राहून गेली. मग आता ह्या ती तिच्या कष्टाचं पैसे आहेत. मग मला असं वाटतं की ही आवीवरती तुम्हाला सांगते ते कुणालाच म्हणजे आपल्याला बी नको, कुणाला आता नको. तुम्हाला सांगते ह्याच्यावरती आहे ना आवीवरती मुदतीवरती पैसे टाकावं असं मला वाटतं. तुम्हाला काय वाटतं, तुमची काय राय आहे हे मला सांगा भाऊ बहिणींना नक्कीच कमेंटमध्ये. तर मी आता हे आईचं पैसे आहे तर हे हाय असंच ठेवणार आहे, तुम्ही मला सांगा. त्यानंतर जे आहे त्याच्या सल्ल्यानं बघते आपल्याला त्या माऊलीचं आहे तुम्हाला सांगते, तिनं लय कष्ट करून हे चार पैसे तिनं ठेवलं होतं, तिच्या इच्छासाठी ठेवलं होतं, पण नाही देवाने तुम्हाला सांगते तिची इच्छा पूर्ण होऊ दिली. म्हणून तुम्हाला सांगते लिहून जी काय माणसाची इच्छा असेल, ज्या टायमाला आपल्याला मनात आलं ना की आपल्याला हे करायचं ते करायची, ती मन मारून नाही तर मन भरून जगायचं. कारण की माणसाचा इथं घडीचा भरोसा नाही, कधी काय होईल हे सांगता येत नाही माणसाला. असं तर आता आईचं वडिलाचा फोटो ठेवल्या त्यांनी पेटीत, ही ते पेटी पण ह्यांनी काढली, पेटी ही ह्यांनी डबा हे काढला, तर मग ह्यांना ते पैसे हे होत आहे ना.